या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्वाचा घटक ज्यावर तुम्हाला प्रश्न येत आहे तो म्हणजे पॅराजंबल. आगामी काळातल्या सगळ्या परीक्षा, मग त्या टीसीएसची असेल, आयबीपीएसची असेल, त्या ठिकाणी तुम्हाला पॅराजंबलवर प्रश्न येणार आहे. आता मी खूप सारे पॅराजंबल सोडवून घेतलेले आहे. आपण वेगवेगळ्या टेस्ट पेपरच्या माध्यमातून, पीवायक्यूच्या माध्यमातून ते सोडवतोय. पण काही मूलभूत नियम आहेत जे तुम्हाला माहित असले पाहिजे, काही ट्रिक्स आहेत, त्याला आपण ट्रिक्स असंही म्हणू शकतो. ते माहीत असेल ना तर तुमचं पॅराजंबल सोपं जाणार आहे. याच्या आधी मी यावर एक लेक्चर घेतलेलं आहे, मात्र आजचं सेशन महत्वाचं. ही पीडीएफ सुद्धा मी तुम्हाला देणार आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. तिथे तलाठीची बॅच असेल, लेखापालची बॅच असेल, मनपाची बॅच असेल, वनरक्षक, वनसेवक, tait सगळ्या बॅचेसमध्ये ही पीडीएफ तुम्हाला अवेलेबल होईल. बघा, पहिला मुद्दा ओपनिंग सेंटेन्स तुम्हाला ओळखावं लागतं. जेव्हा आपण पॅराजंबल सोडवतो तेव्हा ओपनिंग सेंटेन्स ओळखावं लागतं. आता पुढच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला या नियमाला धरून काही पॅराजंबलची उदाहरणं सुद्धा घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल ते सगळं. बघा, परिच्छेदाची सुरुवात सामान्यतः परिचय करून देणाऱ्या वाक्याने होते. ते जे तीन चार वाक्य असतात ना, वाक्य सेंटेन्स एक, दोन, तीन, चार, पाच, त्याच्यामध्ये पहिल्यामध्ये कुठेतरी ओळख असणार आहे, त्या बेस असणार आहे त्याचा. ओके, आणि हे वाक्य बहुतेक वेळा विषयाची ओळख करून देतं, मुख्य कल्पना मांडतं. बघा, मुख्य कल्पना काय आहे, सब्जेक्ट काय आहे, तो या ठिकाणून आपल्याला कळतो. आणि याच्यामध्ये नाम वापरलेले असते मुख्यतः. पहिल्या वाक्यामध्ये नाम असतं. म्हणजे तुम्ही म्हटलं समजा राम बद्दल काहीतरी प्यारा आहे, त्याच्यानंतर काही वाक्यामध्ये ही आहे, मग इथे ही ऐवजी रामवाला वाक्य आधी येणार आहे. प्रोनाउनचं वाक्य आधी कधीच येणार नाही, नामाचं वाक्य आधी येणार आहे. बेसिक, एकदम बेसिक नियम. सामान्य कल्पना इथे सुरू होते. सर्वनाम हे सुरुवातीला नसतं, कारण काय, ते आधी उल्लेख केलेल्या नामासाठी वापरले जातं. सुरुवातीची घटना पहिली ओळ असू शकते. हे बेसिक आहे. हे तत्व तुम्ही जेवढे पॅराजंबल सोडवाल तेवढं तुम्हाला हे कळत जाईल. आधी नाम वापरा, सर्वनामावाला वाक्य पहिलं नसणारच आहे, एक डोक्यात ठेवा. पहिला या ठिकाणचा रूल तुमच्यासाठी, ओपनिंग सेंटेन्सचा रूल. दुसरा बघा, प्रोनाउन्सचा संबंध तुम्हाला शोधायचा आहे. बघा, आम्ही पहिल्या वाक्यात जे बघतोय ना, नामाकडे आम्ही फोकस करतोय, नामाने सुरुवात होते. पण मग सर्वनामाचं काय? बघा, सर्वनाम कोणती आहे? He, she, it, they, this, that, this, those असे सर्वनाम आहे. आधी नामाचा उल्लेख होणार आहे आणि त्या नामाबद्दल ही सर्वनाम नंतर वापरले जाणार आहे. एखाद्या वाक्यामध्ये जर ही वापरलंय, ओके, तर त्याच्या आधी जॉन म्हणजे त्या व्यक्तीचं नाव असलंच पाहिजे. ओके, these किंवा दे जवळच्या व्यक्तीसाठी असेल, दॅट आणि दोज दूरच्या वस्तूसाठी गोष्टींसाठी वापरलेलं असेल, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. कधीही सर्वनामाचं वाक्य हे सुरुवातीला नसणारे, हे एक डोक्यात असू द्या.
हा, पण त्या वाक्यात जर नामच नाही पाच याच्यात तर मग सर्वनाम येऊ शकतो हा सुरुवातीला. तो एक त्याच्यातला आणखी एक अपवादही तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. पण सर्वनाम या ठिकाणी महत्वाचे, नाम महत्वाचे आहे. ABHYAS KATTA ॲपवर आपण हे सगळं तुमचं कव्हर करून घेतोय. vanrakshakची नवीन बॅच आहे, ग्रामसेवकची नवीन बॅच आहे, तुम्ही ॲपवर जाऊन घेऊ शकता. पुढचा मुद्दा जो येतो ना तो तो कनेक्टिंग वर्ड्स, आणि हे मला वाटतं हे फार महत्वाचे आहे. ते कनेक्टिंग वर्ड्स ज्यांना कळतायत ना, कनेक्शन्स ज्यांना कळतायत ना, त्यांचं काम सोपं होणार आहे. म्हणजे अँड असेल, बट असेल, ऑर, सो, देअरफॉर. बघा हे देअरफॉर तुम्हाला मी सांगितलं होतं. However, more moreover, furthermore, also, in addition, etcetera, हे सगळे. बघा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे जे कनेक्टिंग वर्ड्स आहेत ना, याने वाक्याची सुरुवात कधीच होत नाही. जवळपास म्हणजे नव्वद टक्के याच्यात तरी होत नाही. बटने त्या पॅसेजची सुरुवात होणार नाही, ते पॅराची सुरुवात होणार नाहीये. देअरफॉरने त्याची सुरुवात कधीच होणार नाहीये, म्हणजे सुरुवातीला येणार नाही हे आधी लक्षात ठेवा. आता समान कल्पना जोडण्यासाठी काही कनेक्टिंग वर्ड्स वापरले जाऊ शकतात. And, also, furthermore, moreover, in addition, हे दोन तीन नंबरचं, तीन चार नंबरच्या वाक्यांना जोडण्यासाठी हे कनेक्टिंग वर्ड्स तुम्हाला कामाला येणार आहे. विरोधाभास दाखवायचा आहे बघा, not only but also असं आम्ही म्हणतो, मग त्या ठिकाणी बट not only वाक्य, हे बघा इथे काय आहे, not only वालं वाक्य हे आधीच येणार, बट ऑल्सो वालं वाक्य हे नंतरच येणार. त्याच्यातूनही तुम्हाला क्ल्यू भेटतो ना, तुमचे दोन ऑप्शन कट होतात. Not only वाला वाक्य आधीच आलं पाहिजे, बट ऑल्सो वाला नंतरच आलं पाहिजे. बेसिक याच्यातून कळतंय. हाऊएव्हर, येट, नेव्हरलेस हे विरोधाभास दाखवत आहेत. बघा सो, देअरफोर, दस, कन्सिक्वेंटली. आता हे वाक्य जे आहे ना हे सहसा शेवटचे वाक्य असतात, म्हणजे चार नंबरचं, पाच नंबरचं वाक्य का त्याच्यामध्ये असे कनेक्टिंग वर्ड्स तुम्हाला दिसतात. देअरफोर जवळपास शेवट करणार वाक्य असतं, सो हे शेवट करणार वाक्य असतं. Because, since, as या वाक्याने सुरुवात कधीच होणार नाहीये. हे परिणाम दर्शवणारे वाक्य आहे. कारण आणि परिणाम दोघांना जोडणारे हे वाक्य आहेत, हे लक्षात ठेवा. वरचं जसं परिणाम दाखवतोय हे कारण दाखवतोय. Because असेल, सिन्स असेल, ॲज असेल, ज्या अर्थी वगैरे आपण म्हणतोय, काहीतरी कारण दाखवतोय, ते महत्वाचं आहे. आणि याच्या आधारावर आम्हाला वाक्यांचा क्रम लावता येतो. आता हे म्हणजे फक्त याला पाठ करून नाही होणार आहे, हे मॅक्झिमम पॅराजंबल सोडवून होणार आहे. आणि इंग्लिशचे जेवढे काही मी टेस्ट पेपर घेतोय त्याच्यामध्ये आपण हे सगळं करतोय, आपण हे उदाहरणं घेतोय. आता क्रोनॉलॉजिकल ऑर्डर तुम्हाला तपासावी लागेल. काही वेळेस बघा वाक्यामध्ये ना सणावळ्या असतात. आता आपण मागे एक पॅसेज बघितला होता बघा, ते उपग्रहांचं होतं, म्हणजे हा उपग्रह एकोणीसशे एकसष्टला, काही एकोणीसशे एकोणसत्तरला झालंय, काही चौऱ्याऐंशीला झालंय. मग सरळ सरळ सणावळ्यावरूनही आपला वाक्याचा क्रम लक्षात येतो. ओके, तो एक मुद्दा आहे. घटनेचं वर्णन आहे, वाक्याचा क्रम, वेळ, कोणती वेळ कधी घडते, मग त्यामध्ये काही वेळेस फर्स्ट असेल, then असेल, आफ्टर असेल, दॅट असेल, लॅटर असेल, फायनली असेल, मीन वाईल असेल, ड्युरिंग असेल. आता फायनली वाला शब्द जो आहे ना हे मुख्यत्वे शेवटचं वाक्य असू शकतं.
फर्स्ट वाला हे सुरुवातीचं वाक्य असू शकतं. आता काही वेळेस असं वाक्य येतं फ्यू इयर्स ॲगो, मग असं वाक्य जे आहे याने त्या वाक्याची सुरुवात होऊ शकते ते पॅराची, काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी. ओके, म्हणजे बघा हे सुरुवात करणारं वाक्य आणि शेवटच्या स्टेजचे असलेले काही वाक्य हे मीन वाईल म्हणजे मध्यंतरचा काळ आहे, एकदम शेवटी नसणार आणि सुरुवातीलाही नसणार. तुम्हाला हे शब्द, या शब्दांवर काम करावं लागेल, तुमचं काम सोपं होत जाणार आहे. पुढे आहे theme and flow of ideas समजून घ्या. बघ त्या वाक्याची थीम काय आहे, त्याचा फ्लो काय आहे तो समजणं गरजेचं आहे. कोणत्या विषयावर चर्चा केलेली आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. वाक्यांचा क्रम कसा, ते कल्पनांचा प्रवाह कसा, ते तार्किक वाटलं पाहिजे. म्हणजे आधी मग तो सिंह आहे, मग तो सिंह त्या ठिकाणी जाळ्यामध्ये गुंतणं महत्वाचं आहे. जाळे, जाळ्यात तो गुंतणार आहे, नंतर त्याला तो उंदीर सोडवणार आहे. उंदीर सोडवणार, सुटका शेवटी आहे, सुटका शेवटी आहे. तुम्ही सोडवणं आधी करणार नाही गुंतण्याच्या आधी, ते लक्षात घ्या. ती कल्पना, थोडंसं वाक्यांचे अर्थ जर कळाले ना तर तुमचं काम आणखी सोपं होणार आहे. आता आपण बऱ्याच वेळेस बघतो बघा, काही वाक्य एखाद्या व्यक्तीवर असतात, प्रसिद्ध प्रसिद्ध व्यक्तीवर, मग त्याचा सुरुवातीला जन्म होतो, मग त्याचं बर्थ जे आहे, त्याचं बालपण जे आहे ते ते वाक्य सुरुवातीला येणार ना, बालपण. नंतर त्याचा स्ट्रगल येणार, त्याचं शिक्षण येणार, एज्युकेशन वाला वाक्य नंतर येणार. नंतर मग तो काहीतरी रिसर्च करतोय, संशोधन करतोय, ते नंतर येणार. त्याच्यानंतर मग त्याला अवॉर्ड्स भेटतायत, अवॉर्ड्स भेटतायत, ते मग शेवटी वाक्य येणार. ओके, आणि निधन वगैरे असेल तर ते सगळ्यात शेवटी येणार. तो क्रम आम्हाला लॉजिकल जो आहे, तो फ्लो जो आहे, ती आयडिया जी आहे ती आम्हाला त्या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल. इंटरोगेटिव्ह अँड एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस हे सुद्धा इथे कामाचे आहे आपल्याला पॅराजंबल सोडवताना. कसं बघा, प्रश्नार्थक वाक्य जे आहे ते मुख्यत्वे मध्यभागी किंवा शेवटी येतात. बघा, प्रश्नार्थक वाक्याने सुरुवात नाही होत, हा मुद्दा लक्षात घ्या, कारण ते मागील माहितीवर आधारित असतात किंवा ते निष्कर्ष काढू शकतात प्रश्नार्थक वाक्य. पुढे उद्गारवाचक वाक्य जे आहे ते भावना व्यक्त करतात. ओके, आणि संदर्भातील वाक्य आधी आलेली असण्याची शक्यता असते, म्हणजे उद्गारवाचक वाक्य सुद्धा सुरुवातीला नसणार, हा एक बेस आहे. हे काही क्ल्यू आहेत, हे काही नियम आहेत असं आपण म्हणू शकतो. पुढे specific to general or vice versa. बघा, एखादा प्यारा आहे, त्याची सुरुवात कशी झाली आणि शेवट कसा झालाय तो तुम्हाला सांगता आला पाहिजे. म्हणजे काही वेळेस सामान्य माहिती देऊन उदाहरणाकडे जाण्याचा सुद्धा कल असतो आणि काही वेळेस उदाहरण आधी असतं आणि मग निष्कर्ष काढण्याचा संबंध असतो. दोन्ही पद्धतीचे वाक्य असू शकतात, ते समजून घेणं गरजेचं असतं. पुढे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह सेंटेन्सेस महत्वाचं आहे. म्हणजे नकारात्मक वाक्य सकारात्मक मध्ये रूपांतरित होऊ शकतात, ते आधी मांडलेल्या गोष्टीला नाकारतात किंवा त्यावर मर्यादा आणतात. ते निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह सेंटेन्स जसं तुमचा प्यारा तुमच्या समोर असतो ना तेव्हा तुमच्या हे बरोबर लक्षात येतं आणि हे सरावातून होतं, हे सरावातून येतं. आणि हा सराव करायचा असेल तर abhyas katta ॲप तुमच्या समोर आहे. मला वाटतं काही बेसिक नियम आहेत, मी या नियमावर आधारित काही प्यारा तुम्हाला सोडवून दाखवणार आहे आणि नियम कसे लागू पडतात ते त्या प्यारांमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. पुढचं लेक्चर त्यावर असेल. तुम्ही नवीन असाल, आपलं युट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या.
या ठिकाणी तुम्हाला हे सगळं पीडीएफ वगैरे सगळं भेटेल. इथे तुम्हाला कनिष्ठ लेखापालची बॅच चालू आहे, तलाठीची नवीन बॅच, तिला खूप जबरदस्त रिस्पॉन्स तुम्ही देता आहात. टी I टीची बॅच आपली चालू आहे, निश्चितपणे तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. तुम्हाला हा हे लेक्चर आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.